कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा शेतकरी वक्तव्याचा वणी विधानसभा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध. आमदार संजय देरकर व जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने. मंत्रिमंडळातून कृषी मंत्र्याच्या हकालपट्टीची मागणी. महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी विरोधात केलेल्या वक्तव्याचा वणीच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उपविभागीय कार्यालय वणी येथे निदर्शने देत निवेदने देऊन तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. एका शेतकऱ्याने कर्जमाफीबद्दल कोकाटे यांना विचारले होते. अजितदादा म्हणत आहेत कर्जमाफी होणार नाही, नियमित कर्जफेड करणाऱ्यांची तर कर्जमाफी होईल का, असा प्रश्न या शेतकऱ्याने केला. शेतकऱ्याच्या या प्रश्नाचे उत्तर देताना कर्ज घ्यायचं आणि पुढचे पाच दहा वर्षे कर्जमाफी होण्याची वाट पाहायची, जोपर्यंत कर्ज माफ होत नाही तोपर्यंत वाट पाहायची असं शेतकरी करतात. कर्जमाफीतून मिळालेल्या पैशाचं तुम्ही काय करता? या पैशातून शेतीत एका रुपयाची तरी गुंतवणूक आहे का, असा सवाल कोकाटे यांनी केला होता. शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असेही ते म्हणाले होते. त्यांच्या विधानामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. अशा या शेतकरी विरोधी कृषी मंत्र्याचा वणी विधानसभेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वणी विधानसभा गटाच्या वतीने आमदार संजय देरकर व जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना वणीचे उपविभागीय अधिकारी कार्यालय वणी यांच्यामार्फत निवेदन देऊन करण्यात आला. यावेळी शिवसेना वणी विधानसभा सह संपर्क प्रमुख संतोष माहुरे, डिमनताई टोंगे, सुधीर थेरे, राजू तुराणकर, मनोज ढेंगळे, प्रशांत पाचभाई, पुरुषोत्तम बट्टे, प्रकाश करहाड, अजय चन्नी, दुष्यंत उपरे, विनोद उप्परवार, अशोक पंधरे, संतोष कुचनकर, विनोद ढुमणे, मनीष बत्रा, बंटू टोंगे, भगवान मोहिते, संजय देठे, जगन जुनघरी, राजू गोलाईल, सचिन पाटील, दिलीप ताजणे, अजय कौरासे, राजू पारधी, विवेक ठाकरे, विद्याधर भोयर इत्यादी शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजयजी देरकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे जिल्हाध्यक्ष संजयजी निखाडे यांच्या नेतृत्वामध्ये कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या शेतकरी वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झालाय. नेमकी यांची मागणी काय आणि कशा पद्धतीचं निवेदन माननीय एस डी ओ यांना देण्यात आलं, आपण थेट विधानसभा क्षेत्राचे आमदार यांना विचारणार आहोत. नेमकी आपली मागणी काय आणि शेतकरी जो वक्तव्य कृषी मंत्र्यांनी केलं ते वक्तव्य काय होतं?
आम्ही या ठिकाणी माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी वणी येथील उबाठा सेनेचे सर्व पदाधिकारी एस डी ओ कार्यालयामध्ये आले आहे आणि त्यांनी आमची एकच मागणी, आम्ही राज्यपालाला मागणी केली आहे की कृषी मंत्रीपद त्यांनी सोडावं, कारण तर आज या ठिकाणी महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्याला तो इतका वाईट शब्दात बोलला की त्याच्या घरचा पैसा नाही, तो सरकारचा पैसा आहे, माफी देत आहे तर सरकार देत आहे आणि तो तो असा म्हणताय की माझ्या तुम तुम तुमचे आम्ही जे पैसे वाटतो त्या पैशाचा दुरुप तुम्ही दुरु दुरुपयोग करता. हे चुकीचं विधान त्यांनी या ठिकाणी आपल्या या शेतकऱ्याच्या बाबतीत मांडलं आहे. आणि अशा कृषी मंत्र्याला इतका मोठा माणूस की दिवस या राजकारणात असलेला असा माणूस हा शेतकऱ्याविषयी असा बोलू शकते, म्हणजे ही सरकार कशी आहे, या सरकारचे धोरणं कशी आहे हे याच्यावरून लक्षात येते. आपल्याला निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्वांनी सांगितलं की त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये होतं, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की आपण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, परंतु त्यांनी ते आश्वास दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि आता त्यांचेच मंत्री बोंबलून राहिले की आम्ही शेतकऱ्याला एकही पैसा आता देणार नाही. मग आता अशा खोटे आश्वासनं देऊन मतं घेणारी सरकार ही कोण्या कामाची, म्हणून ही सरकारच बरखास्त झाली पाहिजे. या पद्धतीचं आम्ही आज या ठिकाणी निवेदन या एस डी ओ कार्यालयात दिलं आहे आणि यांच्यामार्फत आम्ही राज्यपालाला याची मागणी केली आहे की यांचं कृषी कॅबिनेट मंत्रिपद कृषी कृषीचं हे काढून टाकावं, त्यांना निष्कासित करावं, एवढी आमची या वणी विधानसभेच्या उबाठा गटाच्या उद्धव बाळासाहेब गटाच्या गटाची आमची मागणी आहे.
वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजयजी देरकर यांनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांना विविध असे आश्वासन देऊन हे जे सरकार आहे, युतीचं जे सरकार आहे ते सत्तेमध्ये बसलं, पण शेतकऱ्यांच्या पदरात मात्र निराशा आली असल्याचं विधान WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे जिल्हाध्यक्ष संजयजी निखाडे आपल्यासोबत आहे. नेमकी आपली मागणी काय आहे?
आमची मागणी आहे, आपल्याला माहीत आहे गेल्या तीन चार महिन्या अगोदर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्या युती सरकारच्या हरामखोर मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही ह्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ, लाडक्या बहिणीला एकशे एकवीसशे रुपये देऊ, पण दोन्ही वचनं त्यांनी आज पाळली नाही. शेतकऱ्यांचा कर्जमुक्तीचा विषय त्यांनी अजित पवारनी आता दहा दिवसाअगोदर घोषणा केली की आम्ही कर्जमुक्ती करू शकत नाही आणि हा हरामखोर माणिक कोकाटे जो कृषी मंत्री आहे यांनी शेतकऱ्याला जे आम्ही कर्जमुक्ती देतो आणि कर्ज त्याच्या खात्यात पैसे गेल्यावर ते आपल्या लग्नामध्ये, आपल्या साखरपुड्यामध्ये किंवा आपल्या कार्यक्रमात वापरता. हा हरामखोर काय आपल्या घरून पैसे देत नाही, पैसे हे सरकार कर्जमुक्ती करते. तरी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज याचा जाहीर निषेध करतो आणि त्याला लवकरात लवकर मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्यात यावे.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पद बरखास्त करण्यात यावं आणि मंत्रिमंडळातून त्यांना बरखास्त करण्यात यावं अशा पद्धतीचं विधान आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजयजी निखाडे यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत संतोष भाऊ जुळलेले आहे, तर संतोष भाऊ काय बोलाल?
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्रासारखा प्रदेशामध्ये कृषी मंत्री जर म्हणत असेल का शेतकरी हा पाच वर्ष कर्ज भरत नाही आणि कर्ज भरत नाही, उलट बँकेचे कर्ज थकवून वाट पाहत असतो आणि आलेल्या पैशातून आपला साखरपुडा, मुलींचे लग्न करते, हे जे कृषी मंत्र्याचं विधान आहे, तर त्या कृषी मंत्रालय आणि युती शासनाच्या या नामर्द शासनाला शेतकऱ्याच्या वतीने मी सांगू इच्छितो का जेव्हा शेतकरी हा आपल्या मुलाबाळांना जन्म देतो तर यांच्या भरोशावर न राहता तो आपल्या मुलीचे हात पिवळे करून दोनशे चार हात करतो, परंतु हे बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या माणिक कोकाटे यांचा वणी विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
येथील शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यावरती विविध बोजा वाढलेला आहे आणि कुठेतरी कर्जातून त्यांना मुक्ती मिळावी यासाठी शिवसेना नेहमीच त्यांच्या पाठीशी असते आणि विविध त्यांच्या मागणीसाठी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर पण येत असते. पण मात्र कृषी मंत्र्यांनी जे केलेलं जे विधान होतं ते कुठेतरी आक्षेपार्ह होतं आणि त्या आक्षेपार्ह विधानामुळे त्यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करण्यात यावी अशी अशा मागणीचं निवेदन आज एस डी ओ साहेबांना देण्यात आलेलं आहे. वणी न्यूज एक्सप्रेससाठी विनोद कुमार आदे, कॅमेरामॅन शुभम सह वणी.